अवघे दोन ते तीन दिवस राहिलेले आहेत. आपण या ठिकाणी ठाण मांडून बसलेले आहात. कशा पद्धतीचं कशा पद्धतीचा सध्याचा प्रचार आहे, कशा पद्धतीने आपली रणनीती आहे?
अतिशय चांगलं आणि भगवमय वातावरण आहे. वसई विरारच्या जनतेने महापालिकेवर महापौर म्हणून I love महादेवचाच विचाराचा महापौर बसवायचा आहे असं निर्धार आणि निश्चय केलेला आहे. फक्त पंधरा तारखेची आपली ते वाट पाहताय. मला विश्वास आहे सोळा तारखेला वसई विरारच्या प्रत्येक वॉर्डामध्ये भगवा रंगाचाच गुलाल आम्ही फडकू किंवा उडू एवढा ठाम विश्वास आहे.
थोडा खालती घे ना,
सर
आदित्य आदित्य ठाकरेंनी म्हटलं अठरा हजार कोटींच्या कामाचे भूमिपूजन झालं.
काय तुमचा काय आहे का व्यस्त?
हा पैसा महापालिकेच्या ठेवीचा असताना सरकार स्वतःचे श्रेय कसे काय घेत आहे?
फोन खालती पडला तर प्रश्नाचं काय होणार?
आदित्य ठाकरे आदित्य ठाकरेंनी म्हटलं अठरा हजार कोटींची जी कामं केलेली आहेत त्याचं
काय बोला तुम्ही?
थोडं पाठी घे ना बाळा, तू पाठून घे थोडा,
महापालिकेच्या तिजोरीतून झालंय, मग केंद्र सरकार श्रेय कसं काय घेते?
असं आहे की तो लहान बाळ आहे, आताच मिशी आणि दाढी फुटलेली आहे, आताच कंठ फुटलेला आहे आणि म्हणून त्यांनी मोठ्या मोठ्या बाता करू नये.
झूम मार ना
त्याला गोष्टी माहीत नाही की काही कामं ही केंद्र सरकारच्या माध्यमातून होतात, काही राज्य सरकारच्या माध्यमातून होतात, काही महापालिकेच्या माध्यमातून होतात.
थोडा, बूम वरती घे ना अंकल, अंकल बूम वरती घ्या,
हे पेंग्विन आणण्यासारखं सोपं नाही आहे, कळलं ना? म्हणून त्यांनी आपल्या लायकी, उंची आणि विचाराप्रमाणे वक्तव्य करावेत.
अंकल बूम वरती घ्या, खालीच घ्या,
कोस्टल रोडचं काम मावळा मशीनने केलेलं आहे, अं, तर या या संदर्भात अं, तुम्ही श्रेय घेताय असं त्यांनी म्हटलं.
कोणी कोणी केले?
मावळा मशीनने, मावळा मशीन त्यांचं.
कोण आहे तो? नाही, कोस्टल रोडचं काम हे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात झालेलं आहे, हे सगळ्या मुंबईकर जनतेला माहिती आहे. म्हणून वेगळं या पेंग्विन ठाकरेंनी आम्हाला सांगायची गरज नाही.
राज
सर वसई विरारमधल्या पूर्ण या विकासाच्या बाबतीचा श्रेय घेत असताना बविया सुद्धा सांगते इतके वर्षे आम्ही सत्ता केलेली आहे, आम्ही हे विकास कामाचे फक्त पत्र आम्ही दिलेले आहेत, त्यांचा फक्त पाढा वाचला जातोय.
बूम वरती घ्या,
याबाबत आपलं मत काय? कारण दोघं दोघंही एकमेकाशी सांगतात की आमचा विकास आमचा विकास.
त्यांनी भरपूर विकास केलेला आहे, एवढा विकास केलेला आहे की अनधिकृत बिल्डिंग तयार केलेल्या आहेत, है की नाही? हिंदू वस्तीमध्ये दफनभूमी आणलेली आहे, बांगलादेशीने रोहिंगे वाढवलेले आहेत, जिथे प्लेग्राऊंड करायला पाहिजे तिथे अनधिकृत बिल्डिंग उभं केलेले आहेत. एवढा विकास तर त्या लोकांनीच केलेला आहे, आम्ही कुठे श्रेय घेतोय त्याचं? आम्ही नाही त्रास देत आहे त्यांना, पण आम्हाला हे सगळा जो न केलेला विकास सुधारायचा आहे. आम्हाला इथे मुलांना खेळण्यासाठी प्लेग्राऊंड द्यायचं आहे, इथे असलेल्या आमच्या सफाई कर्मचाऱ्यांना परमनंट करायचं आहे, इथे अठरा प्रकारच्या नागरी सुविधा जे महापालिकेच्या माध्यमातून जनतेला मिळायलाच पाहिजे मूलभूत अधिकार म्हणून, ते आम्हाला द्यायचे आहे. म्हणून आम्हाला इथे भारतीय जनता पक्ष शिवसेनेच्या नेतृत्वाखाली उमेद उमे लोकप्रतिनिधी निवडून आणायचे आहे, म्हणून ते श्रेय आम्ही भविष्यात घेऊ.
राज ठाकरे
बाहेरून बाहेरून येणारे नेते तुमच्या तुमचं नाव न घेता ते सांगतायत की या ठिकाणी येऊन केवळ हिंदुत्ववाद हिंदुत्ववाद सांगून जातीयवाद भडकवण्याचं काम करतायत. या ठिकाणचा सर्व जाती धर्मीय समाज जो आहे हा सुरक्षित आहे, मात्र एकाच ठिकाणी जा हिंदुत्ववाद सांगून ते जातीयवाद भडकवण्याचं काम करतायत.
हो, बाहेरचे नेते म्हणजे आता मला कळलंच नाही मी कधी पाकिस्तान इस्लामाबादचा झालो, मला आत्ताच कळलं.
असं आहे ना. आणि म्हणून मी महाराष्ट्राचा मंत्री आहे. या भागातला राहणारा हिंदू समाजाला अगर इथे जबरदस्ती दफनभूमी दिली जात असेल, इथे रोहिंग्या आणि बांगलादेशी बसवले जात असतील, त्यांना वोट जिहादच्या निमित्ताने मतदान करून घेत असतील, तर या सगळ्या गोष्टीला रोखणं, हिंदू समाजाला ताकद देणं हे माझं कर्तव्य आहे. नाहीतर इथे पूर्ण इस्लामीकरण करण्याचा पूर्ण पद्धतीने प्रयत्न यांच्या माध्यमातून होत आहे. जिथे तिथे अनधिकृत इमारती करायच्या, तिथे बांगलादेशी रोहिंग्या भरायचे आणि वोट जिहाद करायचा, हा एक कलमी कार्यक्रम आहे. म्हणून इकडच्या हिंदू समाजाबरोबर उभं राहणं, ताकद देणं हे माझे माझं परम कर्तव्य असल्यामुळे आम्ही इथे येणार, परत परत येणार, कोणी आम्हाला थांबू शकणार नाही इथून.
राज ठाकरेंनी म्हटलं प- मराठी माणूस पैसे दिला की विकला जातो.
तर मग हे अपमान नाही का? हा अपमान नाही का मराठी माणसाचा?
अ, या ठिकाणी अ, मुंबई जी आहे ती गुजरातला नेण्याचं लॉंग टाइम प्लॅनिंग आहे असं राज ठाकरे म्हणाले.
नाही, पण आता गुजरातलं कसं देणार हे कधीतरी त्यांनी समजावं. हा, आणि म्हणून सभा साडेसातच्या नंतर असल्यामुळे जास्त दखल घेऊ नये.
सर, तुम्ही म्हणला बोलला होता I love Mahadev करायचं आहे, पण इथे मुं- जे वसई विरारमध्ये मुस्लिमांची संख्या खूप वाढत चालली, तर त्याच्यावर तुम्ही काय?
म्हणून तर मला I love महादेवचा माणूस पाहिजे ना. कारण का जसं या यांना सांगितलं, बांगलादेशी रोहिंगे मुसलमानांना इथे बसून इथे हिंदूची जनसंख्या कमी करायची, लव्ह जिहाद, लँड जिहाद करून इथे हिंदूंची जनसंख्या कमी करायचं, हे फार मोठं इस्लामीकरण या तुमच्या वसई विरारमध्ये सुरू आहे.
थांब ना बाबा, मला काय सांगत मला.
जे आता आमच्या पंडितताई उभ्या निवडून आल्या, राजन नाईकजी निवडून आले, या सगळ्या गोष्टी नियंत्रण आलेलं आहे. आता अजून महापालिकेच्या माध्यमातून यांना वॉटर गटर मीटरची अगर सुविधा तुम्हाला बंद करायची असेल तर I love Mahadev विचाराचा महापौर आणि लोकप्रतिनिधी निवडून गेले तर निश्चित पद्धतीने तो बदल दिसेल.
नेमका आता या या आता शेवटच्या क्षणामधला तुमचा नेमका विश्वास किती आहे?
अ, उद्धव ठाकरेंनी
एकशे पंधरा जागा आहेत, त्यापैकी किती जागा निवडून येतील?
मेजॉरिटी नाही, घासून नाही ठासून आम्ही येणार, तुम्ही चिंता करू नका.
या ठिकाणी उद्धव ठाकरेंनी असं म्हटलंय, अ, फडणवीस हिंदू आहेत की नाही ते तपासून घ्या.
अरे पण तो जिहादी आहे की नाही आम्हाला पूर्ण माहिती आहे. त्याचं राजकीय धर्मांतर उद्धव ठाकरेचं झालेलं आहे सुनता होऊन, हे मला गॅरंटी आहे. कधीतरी सर्टिफिकेट देईन तुम्हाला ताई.
सर, वसई विरार सर वसई विरार.
चला.